यावेळेस होळी पौर्णिमा कधी आहे आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी असणारं चंद्रग्रहण, पौर्णिमेला करायची सत्यनारायणाची पूजा याबद्दलची माहिती, याबद्दल बराच संभ्रम आहे, तो दूर करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतोय. वास्तविक मी जपानमध्ये असल्यामुळे मला तेवढा वेळ न मिळाल्यामुळं खूप अर्जंटमध्ये हा व्हिडिओ बनवून टाकत आहे. उशीर झालाय त्याबद्दल क्षमस्व. चला तर मग समजून घेऊया सविस्तर माहिती. परंतु ही माहिती समजून घेण्याआधी तुम्हाला माहिती आहे की काय करायला लागतं. Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करावं लागतं. पाहूयात आपण होळी सणाबद्दल सविस्तर माहिती. होळी हा सण फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला संध्याकाळी साजरा केला जातो. म्हणून गुरुवारी म्हणजे तेरा मार्च दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये संध्याकाळच्या वेळेमध्ये होलिका पूजन करायचं आहे. या बाबतीत सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पौर्णिमा ही गुरुवारी तेरा तीन दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा पस्तीस मिनिटांनी चालू होते आणि शुक्रवारी दुपारी बारा चोवीस वाजता ती संपते. त्यामुळे सत्यनारायणाची ज्या पूजा करणारी मंडळी आहेत त्यांनी गुरुवारी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदोष काळात सत्यनारायणाची पूजा करावी. कारण दर पौर्णिमेला सत्यनारायण जो आपण करतो तो खरं तर प्रदोष काळात करावा, म्हणजे संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान करावा असा नियम आहे. पौर्णिमा शुक्रवारी सूर्योदयाला असल्यामुळं जी मंडळी पौर्णिमेचा उपास करतात त्यांनी मात्र तो शुक्रवारी करायचा आहे. या वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण हे चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला होणार आहे आणि अर्थात होळीच्या दरम्यान होणारं हे जे ग्रहण आहे तर ते भारतामध्ये दिसणार आहे का, त्या गर्भवती महिलांनी ते पाळायचं का, असे बरेचसे प्रश्न आहेत. अर्थात हे चंद्रग्रहण जरी असलं तरी हे आंशिक चंद्रग्रहण आहे आणि हे भारतामध्ये अजिबात दिसणार नाही. त्यामुळे या ग्रहणाचे वेध आणि त्याचे कोणतेही नियम आपल्याला पाळायचे नाहीत. त्याचबरोबर गर्भवती स्त्रियांनी काही काळजी घेणं वगैरे या बाबतीत काही करायची आवश्यकता नाही, कारण मुळामध्ये हे भारतात दिसणार नाही. हे ग्रहण कुठं दिसेल तर उत्तर अमेरिका, कॅनडा, अमेरिका, दक्षिण अमेरिकेत खग्रास आकारात पाहता येईल. युरोपातल्या बहुतेक देशांमध्ये Britain, Italy, France, Germany, Ireland, Portugal, Spain, पूर्व दक्षिण अमेरिका आणि बहुतेक पश्चिम आफ्रिकेमध्ये हे ग्रहण चंद्रास्ताच्या वेळी आंशिक स्वरूपात दिसेल. तर बहुतेक ऑस्ट्रेलिया, मेलबर्न, सिडनी, पूर्व आशिया, जपान, दक्षिण कोरिया, फिजी इत्यादी देशामध्ये हे ग्रहण चंद्रोदयाच्या वेळी खंडग्रास स्वरूपात पाहता येईल. Holland, Norway, Poland, Portugal, Romania, उत्तर Russia, Spain, Suriname, Sweden, Switzerland, Ukraine, अमेरिकेचा पूर्व भाग, न्यूयॉर्क इत्यादी आणि इंग्लंड इत्यादी ठिकाणी हे खग्रास ग्रहण दिसणार आहे. अर्थात तुम्हाला क्लिअर सांगतो की हे भारतात दिसणार नाहीये, त्यामुळे ग्रहणाचे कोणतेही नियम आपल्याला पाळायचे नाहीयेत. गर्भवती स्त्रियांनीही ग्रहणाचे नियम पाळायचे नाहीत. चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला धुळवड साजरी करायची, म्हणजे आपण जी होळी पेटवलेली असते त्याच्यावरच खरं तर पाणी गरम करायचे आणि मग ती जी राख असते ती अंगाला लावून मग आंघोळ करावी असा नियम आहे. परंतु जी होळी तुम्ही केली त्यामध्ये शास्त्रशुद्ध ज्या शास्त्रशुद्ध वस्तू आहेत त्या जर जाळून ती होळी केली असेल तरच ते तसं करायचे. काहीही टाकून, कचरा टाकून जर किंवा काही जाळून तुम्ही राख केली असेल तर अशी मात्र राख अंगाला लावू नये. रंगपंचमीचा आणि धुळवडीचा काही संबंध नाही, लक्षात ठेवा. बरीच मंडळीला धुळवडीलाच रंग खेळतात, ही आपली परंपरा नाही. ही उत्तर भारतामध्ये ही परंपरा आहे. आपली रंग खेळण्याची परंपरा ही पंचमीला असते आणि रंगपंचमी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी आहे. या दिवशी आपण रंग खेळू शकता आणि नैसर्गिक रंगपंचमीचा, नैसर्गिक रंगांचा आपण आनंद घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पौर्णिमा कधी, होळी कधी, सत्यनारायण पूजा कधी, धुळवड आणि रंगपंचमीची माहिती सविस्तर सांगितली. पुढच्या भागामध्ये होळीचे पौराणिक, वैज्ञानिक आणि ती कशी साजरी करायची याबद्दलच माहिती पुढच्या भागात पाहूयात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.